नमस्कार आपण पाहतात रेस संवाद चॅनल रेशन कार्ड ची प्रक्रिया ऑनलाइन ऑफलाइन करा आठवले गट तहसीलदारांकडे मागणी रेशन कार्ड ची प्रक्रिया ऑनलाईनऐवजी ऑफलाइन वितरित करावी अशी मागणी अक्कलकोट येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाकडून करण्यात आली याबाबतचे निवेदन तहसीलदार विनायक मगर यांना देण्यात आले ऑनलाईन पद्धतीमुळे रेशन कार्ड मिळण्यास सर्वसामान्य नागरिकांना अडचणी येत आहेत रेशन कार्ड मिळण्यास विलंब होत असल्याने नागरिकातून नाराजी व्यक्त केली जात आहे या बाबी आरपीआय आठवले गटाकडून तहसीलदार मगर यांच्या निदर्शनास आणून देण्यात आल्या या पी आरपीआय आठवले गटाचे तालुका अध्यक्ष अविनाश मडिकांबे जिल्हा उपाध्यक्ष सैदाप्पाद सळके तालुका कोशाध्यक्ष अंबादास गायकवाड युवा नेते राहुल रुही

या ठिकाणी निवेदन देण्यात दे दे आलेलं आहे अकोलकोड तालुक्यामध्ये जे पूर्वीपासून नवीन रेशन कार्ड असतील दुबारा रेशन कार्ड असतील विभक्त रेशन कार्ड असेल हे या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने केल्यामुळे अकोलकोट तालुक्यातील नागरिकांचं या ठिकाणी गैरसोय होत आहे आणि ऑनलाईनच्या नावाखाली या ठिकाणी त्या लाभार्थ्यांचं लूट होत आहे कारण का सध्या जे लाडकी योजना चालू आहे त्यामुळं सगळीकडं लाडकी बहिणींचं धावपळ चालू असताना कडे ज्या बहिणींचं राशन कार्डमध्ये नाव नाही आणि ज्या बहिणींचं इथून राशन कार्डमधील नाव कमी करून दुसऱ्या गावी लग्न झाल्यामुळे ते नाव कमी करून त्या राशन कार्डमध्ये पण गावी नाव करण्यासाठी नाव कमीचं दाखला लागतो अशा पद्धतीने यामध्ये ऑनलाईन रेशन कार्ड केल्यामुळे त्यांच्याकडे यामुळे अक्कलकोट तालुक्यामध्ये त्यांना नाव उभे करण्यासाठी हो टाळत आवच आहे व तसेच दुसरी गोष्ट म्हणजे जे ऑनलाईन राशन कार्ड केलेत आणि यापूर्वी जे राशन कार्ड झालेले ला आहेत विभक्त रेशन कार्ड असेल दुबारा रेशन कार्ड असेल नवीन रेशन कार्ड असेल त्यांना काही राशन कार्डला आठशे नंबर बारांकी नंबर नसल्याने त्या लोकांचं कोणतेही कामं होत नाहीत आणि तहसील ऑफिसला असेल कोणतेही शासकीय ऑफिसला गेलं तर त्यांना आरशी नंबर किंवा बारांकी नंबर त्या ठिकाणी राशन कार्डचं मागत आहेत हे जाचकाठी या ठिकाणी रद्द करून ऑनलाईन पद्धतीऐवजी ऑफलाईन करण्यात यावा आणि संबंधित जे तलाठी असतील आणि राशन दुकानदार असतील यांच्याकडे आरशी नंबर आणि बारांकी नंबर देण्यात यावा अशी मागणी अकोलकोडचे तहसीलदार मदर साहेबांकडे केलेला आहे तात्काळ ती मागणी त्यांनी मान्य करून संबंधित तलाठी असतील राशन दुकानदार असतील त्यांना आदेश द्यावा अशी नंबर तलाठी किंवा राशन दुकानदारांनी द्यावं ते बाराकीचे नंबर जे असेल ते त्यांनी द्यावं आणि गेल्या दहा दिवसापासून जे सर्व्हर डाऊन असल्यामुळे जे लाभार्थ्यांना राशन देण्याचं बंद केलेलं आहे तेही ऑफलाईन करून त्यांना राशन देण्यात यावी अशी आमची ही पोटिकन पक्षाची मागणी आहे आणि तर हे न झाल्यास तर आपण करून तशी कार्यालयासमोर आम्ही आंदोलन करण्याचा इशारा यापासून देतो